पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी बातमी मिळणार. आता शेतकऱ्याला अठरा हजार नऊशे रुपये हेक्टरी. सरसकट गावानुसार यादी आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहेत. बघा, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व बघा डेप्युटी सी एम अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आज अशी महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. जे शेतकरी बांधव बऱ्याच दिवसापासून पीक विम्याची वाट पाहत होते त्यांना आज सरकारच्या माध्यमातून थेट निधीचे हस्तांतर होणार आहे. आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही स्वतः या ठिकाणी पाहू शकता, पेपरला ही बातमी या ठिकाणी आलेली आहे. पेपरमध्ये असे स्पष्टपणे सांगितलं आहे, नेमकं पीक विमा मिळणार तर कधी मिळणार, केव्हा मिळणार व किती हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार व कोणत्या पिकाला किती हेक्टर पीक विमा मिळणार, ही सर्व माहिती अगदी पेपरच्या माध्यमातून बघा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या ठिकाणी सांगितली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, जाणून घ्या की पीक विमा भरलेले सर्व शेतकरी बघा आता खुश होणार आहे, कारण ही बातमी आता शेतकऱ्यांच्या मनावर या ठिकाणी प्रसन्नता आणल्याशिवाय राहणार नाही. पीक विम्याचा पंच्याहत्तर टक्के हिस्सा वाटप करण्याचा निर्णय आज अखेर जाहीर झाला असून दुसरा टप्पा सुरू झाला आहे. ही रक्कम हेक्टरी बघा आता अठरा हजार रुपये तर काही शेतकऱ्याला मिळणार, परंतु काही शेतकऱ्याला चाळीस हजार रुपयापर्यंत रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा आता असं का अठरा हजार रुपये तर या ठिकाणी आपण सांगितलं आहे, परंतु बघा काही शेतकऱ्याला या ठिकाणी अठरा हजार मिळणार तर काही शेतकऱ्याला तब्बल चाळीस हजार रुपये अशी रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, अशी स्पष्टपणे माहिती आज मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली आहे. बघा ही माहिती त्यांनी कशाद्वारे दिली आहे तर डायरेक्ट पेपरच्याद्वारे ही माहिती मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी आता इथं स्क्रीनवर पाहू शकता दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस म्हणजे की जे काय तीन वर्ष होते दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आणि बघा मे महिन्यामधील बघा दोन हजार पंचवीस या तीन वर्षाचा म्हणजे की बघा या तीन वर्षामध्ये जेवढी तुमची नुकसान झाली होती त्यामधील काही शेतकऱ्याला पंचवीस टक्के अग्रिममध्ये काही शेतकऱ्याला रक्कम मिळाली तर भरपूर शेतकरी म्हणजे की पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना रक्कम मिळालेली नाही. जर त्या पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांमध्ये तुम्ही जर मोडत असाल तर आज सरकारच्या माध्यमातून बघा एकशे त्रेपन्न कोटी रुपये आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा एवढी अशी प्रचंड रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता कोणत्या पिकाला किती हेक्टरी मिळणार हा सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. आता शेतकरी बांधवांनो बघा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का हे आता तुम्ही नक्की तपासून घ्या. प्रत्येकी तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे बघा आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहेत. बघा आता मागील तीन वर्षांचा बघा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत बघा पीक विमा भरलेला होता तो आता शेतकऱ्याला मिळणार. बघा आता जे काय महत्त्वाचे पीक आहे तर बघा महत्त्वाचे पीक याच्यामध्ये कोणते आहेत ते म्हणजे बघा कापूस आहे, सोयाबीन आहे. बघा हे जे काय असे महत्त्वाचे पीक आहे याच पिकाला सर्वात जास्त रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. परंतु कोणत्या पिकाला किती रक्कम मिळणार हे आता आपण सविस्तर अगदी बघा तेहतीस सेकंदामध्ये पाहून घेऊया. तर बघा भातासारख्या पिकाला या ठिकाणी पन्नास हजार रुपये रक्कम मिळणार. बघा या ठिकाणी ज्वारीसारख्या पिकाला तेहतीस हजार रुपये, बाजरीसारख्या पिकाला बत्तीस हजार रुपये आणि भुईमुग जे काय पीक आहे याला पंचेचाळीस हजार रुपये. बघा सोयाबीन पंचावन्न हजार रुपये, मूग अठ्ठावीस हजार रुपये, उडीद पंचवीस हजार रुपये. तर बघा तूर या ठिकाणी सत्तेचाळीस हजार रुपये आणि कापूस साठ हजार रुपये. बघा अशी रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार अशी स्पष्ट या ठिकाणी यादी आज सरकारने जारी केलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो हो, हा पीक विमा बघा टोटल तीन वर्षाच्या ठिकाणी पीक विमा म्हणजे की सर्व पीक विमा एकत्र आता शेतकऱ्याला जमा होत आहे. बघा दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही अतिशय मोठी या ठिकाणी बातमी आहे. म्हणजे बघा आता काल काही असे शेतकरी आहे ज्यांना राहिलेला पंचवीस टक्के अग्रिम पण मिळालेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा पण तो पण या ठिकाणी कायला मिळाला कायला नाही. तर बघा आज टोटल पंच्याहत्तर टक्के जे काय वितरण होणार आहे ते सर्व शेतकऱ्याला मिळणार आहे. तर बघा आता या ठिकाणी कृषी मंत्री दत्ता मामा भरणे बघा यांनी सांगितलं आहे ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट ऑफिस बँकमध्ये आहे त्यांना या ठिकाणी कालपासूनच रक्कम मिळायला सुरुवात देखील सुरू झाली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो बघा दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये शेतकऱ्यांचे बघा शेती पिकाचे नुकसान बघा जे काय झाले होते बघा त्यांनी विमा भरला होता त्यांना शंभर टक्के आज या ठिकाणी त्यांच्या खात्यावर रक्कम मिळणार आहे. ही अपडेट फक्त पाच मिनिटांपूर्वी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मिळाली आहे. बघा शेतकऱ्यांची अपेक्षा होती की आम्हाला पीक विमा किती मिळणार, केव्हा मिळणार, आम्हाला पीक विम्याची रक्कम जास्तीत जास्त मिळावा अशी या ठिकाणी शेतकऱ्याची अपेक्षा होती. त्यामुळे सरकारने त्यांना तीस हजार ते पस्तीस हजार रुपये मिळणार आहे. कृषी विभागाने सांगितले आहे केंद्र सरकारकडून दोन हजार बावीस पासून बघा या ठिकाणी टोटल दोन ते तीन वर्षाचा जो काय पीक विमा आहे थकीत तो आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट केंद्र सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. परंतु तो निधी बघा राज्यामध्ये आलेला आहे. बघा गेल्या दोन दिवसांत बघा पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये बघा आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा या ठिकाणी वितरण करण्याचे काम सुरू होते, परंतु वितरण काय झालेलं नाही. परंतु आज या ठिकाणी जी काय यादी जारी झाली आहे बघा हे पैसे आता तुम्हाला डायरेक्ट डेबिट ट्रान्सफरच्या द्वारे तुम्हाला मिळणार आहे. खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी बराचसा उशीर देखील झालेला आहे.
परंतु बघा आता दुपारी एक वाजल्यापासून ते बघा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. म्हणजे बघा आता दुपारचा एक आणि रात्रीच्या बारा वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट असे रक्कम जमा होणार अशी महत्त्वाची माहिती शासनाने सांगितली आहे. बघा आज सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे अशी माहिती सरकारने सांगितली आहे. या सोळा जिल्ह्यांची यादी दिली आहे. पण बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पीक विमा बघा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाची कामे पूर्ण केली आहे त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. पण बघा आता ठिकाणी जे का पंचवीस टक्के अग्रिम आहे बघा तो या ठिकाणी काही शेतकऱ्याला मिळाला नसेल तर चिंता करू नका, तो पण मिळण्याची शक्यता आहे. बघा पंच्याहत्तर टक्के अग्रिमसोबत ते पण येण्याची शक्य आहे अशी या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे. बघा आतापर्यंत दहा वर्षाच्या इतिहासामध्ये एवढा पीक विमा कधीच मिळाला नव्हता, म्हणजे की टोटल तीन वर्षाचा पीक विमा शेतकऱ्याला एकत्र मिळत आहे, म्हणजे की रक्कम जास्तीत तुम्हाला मिळणार आहे. बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघा काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली असून बघा आताच पाच मिनिटापूर्वी ही महत्त्वाची बातमी दिली आहे, ज्यामध्ये सरसकट पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे असे स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे. आता ह्या बैठकीमध्ये कोण कोण होते तर बघा मुख्यमंत्री एकनाथजी शिकाय शिंदे आहे, बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे काय साहेब आहे हे एक होते, आणि बघा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व अजितदादा पवार बघा आणि आपले जे काय नरेंद्र मोदी साहेब आहे हे पण या बैठकीमध्ये उपलब्ध होते. ही बैठक ऑनलाईन प्रकारे झालेली आहे शेतकरी बांधवांनो. बघा म्हणजे की टी व्हीवर ही बैठक झालेली आहे, त्याच बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय शासनाने जारी केलेला आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, पण एक अडचण आहे, जी काय रक्कम बघा रक्कम तर या ठिकाणी जमा होणारच आहे, परंतु बघा तुमच्या आधार कार्डला जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तो तात्काळ लिंक करून घ्या, अन्यथा तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळू शकणार नाही अशी माहिती सरकारने या ठिकाणी सांगितली आहे. बघा तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक करून ठेवा, तसेच जर तुमचे आधार कार्ड अपडेट नसेल तर ते देखील या ठिकाणी अपडेट करून घ्या. म्हणजे की बघा ही जर कामे तुम्ही पूर्ण केली तर बघा आज दुसरा टप्पा बघा सुरू झाला आहे, तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. आता कोणते असे ते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. तर मग या ठिकाणी पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, पहिलाच जिल्हा आहे पुणे, नंतर आहे नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. बघा हे जे काय जिल्हे आहे याच जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधीचे हस्तांतर होणार आहे. तर शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, खुद आता पेपरलाच्या ठिकाणी पत्रकारांनी बातमी दिली आहे, सरसकट या ठिकाणी गावानुसार आज यादी आलेली आहे, जिल्ह्यांची यादी आज आलेली आहे. जर या महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये बघा तुमचं नाव असेल तर आज तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिली आहे. त्यामुळे कसल्याच प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.